डोणगाव शिवारातील शेतात आढळले अस्वल, नागरिकांनी सतर्क राहावे, वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे नागरिकांना आवाहन. mehakar तालुक्यातील डोणगाव देऊळगाव माळ शिवारातील एका शेतात अस्वल आढळून आल्याने परिसरात दहशत पसरली आहे. दिवसेंदिवस सूर्य आग ओकू लागल्याने जंगलातील पाणी साठे व पाणवठे आटत चालले आहेत. त्यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तींकडे पाण्याच्या शोधार्थ धाव घेत आहेत. असेच पाण्याच्या शोधार्थ एक अस्वल डोणगाव शिवारात आढळून आल्याने नागरिकांनी याची माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वन विभागाच्या पथकाने परिसरामध्ये या अस्वलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते मिळून आले नाही. दरम्यान सतर्क राहण्याच्या सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरातील नागरिकांना दिल्या आहेत.